उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीराला थंडावा देणारं आज आपण थंडगार फालुदा सरबत कसं बनवायचं त्याची रेसिपी बघणार आहोत. आता हे थंडगार सरबत फक्त प्यायचंच नाही बरं का, तर पिता पिता खायचं सुद्धा आहे. म्हणजे अगदी मस्त पोटभरीचं हे सरबत आहे. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. थंडगार फालुदा सरबत बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण एका भांड्यामध्ये अर्धा लिटर गाईचं दूध काढून घेतलेलं आहे. गाईच्या दुधाला वैस वास कमी असतो, शिवाय पचायला हलकं जातं आणि अर्धा लिटर दुधापासून एक चार ते पाच ग्लास तुमचं हे फालुदा सरबत तयार होतं. तुम्हाला जास्त करायचं असेल तर दुधाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. मध्यम आचेवर दूध आपल्याला उकळत ठेवायचं आहे. एका बाजूला किंवा एका शेगडीवर दूध गरम होते तर दुसऱ्या बाजूला दुसऱ्या शेगडीवर एका भांड्यामध्ये इथे आपण अर्धा लिटर पाणी काढून घेणार आहोत, साधारणतः दोन ते तीन ग्लास भरून. गॅस मोठा करायचा आहे आणि मोठ्या आचेवर पाण्याला हलकीशी आपण उकळी आणणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर झाकून तुम्ही पाणी उकळत ठेवलं तरीसुद्धा चालू शकेल. आता घरातला मेजरिंग कप किंवा ग्रामने मोजाल तर साधारणतः पन्नास ग्राम प्रमाणात इथे आपण शेवया घेतलेल्या आहेत. कच्च्या आहेत. जी शेवयांचा उपमा असेल किंवा शेवयांची खीर असते त्यासाठी वापरला जातो. तर हे साधारणतः आपण अर्धा कप किंवा पन्नास ग्राम प्रमाणात घेतलेलं आहे. कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये अगदी सहजरित्या हे तुम्हाला उपलब्ध होईल. आता जर तुम्हाला हे नाही मिळालं तर साध्या आपल्या लांब रोस्टेड शेवया असतात जे आपण खिरीसाठी वापरतो ते वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. थोडं मोठं मोठं चुरून घालायचं आहे. तर उकळत्या पाण्यामध्ये शेवया घातलेल्या आहेत. आता मोठ्या आचेवर अगदी तळापासून ढवळत साधारणतः एक दोन अडीच मिनिटं आपण हे असं फिरवून घेणार आहोत. आता शेवया तशा शिजायला फार जास्त वेळ लागत नाही. एक दीड मिनिटात याला छान उकळी आलेली आहे आणि या उकळत्या पाण्यात साधारणतः एक मिनिटभर आपण हे चांगलं असं शिजवून घेणार आहोत. बऱ्याचदा शेवया शिजवताना ते एकमेकांना चिटकून बसतात, तर त्यासाठी पाण्याचा आपल्याला इथे जास्त उपयोग करायचा आहे. एक दोन ते अडीच मिनिटानंतर बघू शकता मस्त फुललेले आहेत. हातावर बघितलं की चांगलं हे मऊसूत लागतंय, म्हणजे हे तुमचं शेवया शिजून तयार आहे. आता या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे आणि शिजवून घेतलेले आणि गरम असताना शेवया एखाद्या चाळणीवर आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता गरम असतानाच हे एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेतलंय आणि यामध्ये आपल्याला साधं पाणी किंवा फ्रीजमधलं पाणी घालायचं आहे. असं केलं की काय होतं, हे एकमेकांना चिटकून बसत नाही, एकदम सुटसुटीत तुमचे हे शेवया तयार मिळतात. पुन्हा साधं पाण्यामध्ये घातलं ते सुद्धा आपण निथळून घेतलंय. तुम्हाला हवं असेल तर नळाखाली थंड पाण्याखाली तुम्ही हे धुवून घेऊ शकता, म्हणजे हे छान सुटसुटीत होतील. आता हे पंख्याखाली आपल्याला थोडा वेळ ठेवून द्यायचं आहे, म्हणजे यातलं पाणी सगळं निघून जाईल, निथळून जाईल आणि अगदी मस्त तुमचे शेवया सुटसुटीत तयार मिळतील. तर कोणतीही पूर्वतयारी न करता, वेगळी कोणती खटाटोप न करता असं हे शेवया तुमच्या तयार झालेल्या आहेत.
दुसरीकडे मध्यम आचेवर तापत ठेवलेल्या दुधाला सुद्धा मस्त उकळी आलेली आहे. दुधाला अशी छान उकळी आली की गॅस आपण अगदी मंद केलेला आहे. आता काय करायचं आहे, पळीने फक्त दोन मिनटं आपण याला वर खाली करत थोडंसं दूध आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे यातला वैस वास जो काही उरलेला असेल सगळा निघून जातो आणि कच्चेपणासुद्धा यातला कमी होतो. तर असं हे दोन मिनटं आपण चांगलं करून घेतलं आहे. आता यामध्ये आवश्यकतेनुसार तुम्हाला साखर घालायची आहे. मेजरिंग कपने पाव कप किंवा साधारणतः पन्नास ग्राम प्रमाणात आपण इथे साखर घेतलेली आहे. तुम्ही खडी साखरसुद्धा इथे बारीक कुटून वापरू शकता, आणखीन जास्त ते पौष्टिक होईल. जर अगदीच कमी गोड खात असाल तर चमचाने एक दोन ते तीन चमचे साखर वाढवू शकता, पण कमीत कमी आपल्याला इथे गोड करायचं आहे. आता साखर संपूर्ण मध्यम आचेवर एक मिनिटभर आपण याला चांगली विरघळून घेतलेली आहे. साखर यामध्ये संपूर्ण विरघळली की आवश्यकतेनुसार यामध्ये तुम्हाला सुकामेवा घालायचा आहे. इथे आपण पाच सहा काजू, पाच सहा बदाम, काही पिस्त्यांचे तुकडे अगदी बारीक बारीक चिरून घेतलेत. तुम्ही मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये यामध्ये वापरू शकता. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि पंख्याखाली हे दूध संपूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता गरम गरम दूध अजिबात फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, हे संपूर्ण पंख्याखाली आपण थंड करून घेणार आहोत. तर साधारणतः एक पंधरा ते वीस मिनिटात हे मसाला दूध संपूर्ण थंड झालेलं आहे. आता यामध्ये फालुद्यासाठी मस्त रंग येण्यासाठी, छान टेक्स्चर येण्यासाठी आपण आणखीन काही यामध्ये जिन्नस घालणार आहोत, पण दूध संपूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये घालायचं आहे, इतकं लक्षात ठेवायचं आहे. आता यामध्ये आपण भिजवलेला सब्जा साधारणतः दोन चमचे वापरणार आहोत. सिम्पली सब्जा बी पाण्यामध्ये भिजत घातली आणि काही सेकंदात अशी छान फुलून तयार होते. सब्जाचं किंवा तुळशी बीचं स्वतःचं गुणधर्म थंड असतं, पोटाला थंड ठरतं, डोळ्याची जळजळ होत नाही किंवा अंगाला खाज वगैरे येत नाही. तो उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये सब्जा बी खाल्ला पाहिजे. थोडीशी आपण इथे गुलाबाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, टोटली ऑप्शनल आहे. आणि ज्या आपण शेवया तयार करून ठेवलेल्या होत्या तुम्ही इथे बघू शकता अगदी छान सुटसुटीत आणि मस्त टम्म फुगलेले आहेत. या पद्धतीने शेवया तुम्ही या फालुद्यासाठी किंवा नॉर्मली आईस्क्रीम फालुदा वगैरे करता त्यासाठी सुद्धा तुम्ही हे वापरू शकता. अर्धा लिटर दुधासाठी हा संपूर्ण आपण फालुदा वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. पुन्हा छान एकजीव करून घेणार आहोत. आता फालुद्यासारखा मस्त लाल भडक गुलाबीचा रंग येण्यासाठी यामध्ये रूह अफजा सिरप किंवा गुलाबाचा सिरप घालणार आहोत. आता यामध्ये सुद्धा पुरेशी साखर असते किंवा गुलाबाचा फ्लेवर असतो, म्हणून साखरेचं प्रमाण सुरुवातीलाच तुम्हाला थोडं कमी करायचं आहे. गुलाबाचा सिरप तुम्ही अगदी कोणत्याही कंपनीचे इथे वापरू शकता. आता हे घातल्यानंतर छान एकजीव करून घेतलंय. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे, नुसतं बघूनच प्यावंसं वाटतंय. आता फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, चांगलं थंड करून घ्यायचं आहे आणि नंतर याचा तुम्ही आस्वाद घेऊ शकता. अर्धा लिटर दुधापासून साधारणतः पाच मध्यम आकाराचे ग्लास फालुदा सरबत तुमचं तयार होतं. असं हे थंड थंड सरबत ग्लासमध्ये काढून घ्यायचं आहे. हवं असेल तर थोडंसं तुम्ही वर चेरी किंवा टुटी फ्रुटी असेल असं तुम्ही सर्व करू शकता. आईस्क्रीमचे तुकडे तुम्ही यामध्ये घालू शकता. आपल्या Cooking ticket marathi समर ऑफर किंवा उन्हाळा ऑफर सुरू आहे आणि या ऑफरला तुम्ही सगळ्यांनी अगदी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे, तर त्यासाठी मनापासून सगळ्यांचे खूप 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 धन्यवाद आणि आभार.
आणि ज्यांना कोणाला आपले शंभर टक्के शुद्ध ऑर्गेनिक डंकावर कुटलेले मसाले ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. तुम्ही आम्हाला कॉल करू शकता, मेसेज करू शकता किंवा लिंकवर क्लिक करून डायरेक्ट तुम्ही व्हॉट्सअपला आमच्याबरोबर कनेक्ट होऊ शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.